विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Santoshkumar Rangdal यामध्ये. या माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. वर्ग 11वी राज्यशास्त्र प्रकरण चौथे संविधानिक शासन. या अगोदरच्या लेक्चरमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण विभाग पहिला राजकीय संकल्पना यामध्ये प्रकरण पहिले राज्य, प्रकरण दुसरे स्वातंत्र्य आणि हक्क, प्रकरण तिसरे समता आणि न्याय हे आपण 2020-21साठी स्वयं अध्ययनासाठी देण्यात आलेले याचा आपण थोडक्यात परिचय करून घेतलेला आहे. यामध्ये आपण प्रकरण पहिले यामध्ये राष्ट्र राज्य या संकल्पना समजावून घेतलेल्या आहे. प्रकरण दुसरे यामध्ये स्वातंत्र्य आणि हक्क या संकल्पना आपण समजावून घेतलेल्या आहेत. प्रकरण तिसरे यामध्ये आपण समता आणि न्याय या संकल्पना आपण समजून घेतलेल्या आहेत. आज आपण विभाग दुसरा तुलनात्मक शासन आणि राजकारण या लेक्चरच्या अगोदर आपण याविषयी प्रस्तावना थोडक्यात माहिती आपण घेतलेली होती. त्यामध्ये तुलनात्मक शासन आणि राजकारण यामध्ये भारत, ब्रिटन आणि अमेरिका यांच्या शासन व्यवस्था तुलनात्मक दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. हे अभ्यास करत असताना तुलनात्मक शासन आणि राजकारण या भागामध्ये दुसऱ्या भागामध्ये प्रामुख्याने प्रकरण चौथे संवैधानिक शासन, प्रतिनिधित्वाची संकल्पना प्रकरण पाचवे आणि प्रकरण सहावे न्यायमंडळाची भूमिका याविषयी आपण माहिती घेणार आहोत, तुलनात्मक अभ्यास करणार आहोत. तर आज आपण विद्यार्थी मित्रांनो प्रकरण चौथे संविधानिक शासन यामध्ये संविधान म्हणजे काय, यामध्ये नियमांचा संच, अधिकारांचा संच, उद्दिष्टे व मूल्यांचा संच म्हणजे संविधान याविषयी आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर संविधानवाद, लोकशाही शासनाचे महत्त्वाचे प्रकार आणि संसदीय पद्धत हे आपण यानंतरच्या भागामध्ये लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर आज आपण दोन महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी चर्चा करणार आहोत, ते म्हणजे संविधान म्हणजे काय आणि संविधानवाद हे त्या ठिकाणी आपण दोन मुद्दे आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. राजकीय संकल्पना या विभागामध्ये आपण राष्ट्र, राज्य या संकल्पनाचा अभ्यास केला आहे विद्यार्थी मित्रांनो. तसेच हक्क, स्वातंत्र्य, न्याय या संकल्पनाचा अभ्यास केलेला आहे. आणि हे हक्क प्रत्येक नागरिकाला दिलेले असतात. आणि हे हक्क नागरिकांना कोण देते? तर देशाचे संविधान हे नागरिकांना हक्क देत असते व त्याचे संरक्षण करत असते. विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण चौथे, संविधानिक शासन. संविधान म्हणजे काय? ज्या दस्तऐवजामध्ये राज्याचा कारभार कसा चालवावा यासंबंधी तरतूद करण्यात आलेली असते त्यास संविधान असे म्हणतात. संविधान हा एक नियमांचा, अधिकारांचा आणि उद्दिष्टे व मूल्यांचा संच असतो. संविधान एक जिवंत दस्तावेज असतो. बदलत्या काळाच्या गरजानुसार त्यात बदल करता येतो. संविधानात शासनाच्या तीन घटक संस्था म्हणजेच कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ यांची रचना, अधिकार, अधिकारावरील मर्यादा आणि कार्य यासंबंधीचे नियम असतात. प्रत्येक घटक संस्था तिला दिलेल्या अधिकाराच्या कक्षेत काम करील याची दक्षता संविधान घेते. त्यासाठी नियंत्रण आणि संतुलनाच्या तत्वांची कारवाई करण्यात येते. संविधानात नागरिकांचे अधिकार, अधिकारांच्या मर्यादा, कर्तव्य आणि अधिकारांच्या संरक्षणाच्या तरतुदी करण्यात येतात. संविधानात राज्याची उद्दिष्टे व मूल्ये नमूद करण्यात आलेली असतात. तर अशा प्रकारे संविधान हा एक जिवंत दस्तावेज आहे आणि देशाचा कारभार कसा चालवावा हे त्यामध्ये नमूद केलेले असते. आणि संविधानामध्ये तीन महत्त्वाचे परस्पर संबंधी घटक असतात. तर पहिला घटक कोणता आहे? तर नियमांचा संच. संविधानात कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ या शासनाच्या तीन विभागांची संरचना, त्यांचे अधिकार, कार्य व त्यांची कर्तव्ये या संबंधीचे नियम असतात. प्रत्येक शासन विभाग हा त्यांना नेमून दिलेल्या अधिकार कक्षेत काम करेल याची दक्षता संविधान घेते. याकरिता इतर दोन देश शासन विभागांना तिसऱ्या विभागावर नियंत्रण ठेवण्याचे अधिकार दिलेले असतात. हे तीन विभाग आहेत, तीनपैकी दोन विभागावर त्या ठिकाणी नियंत्रण ठेवण्याचे अधिकार दिलेले असतात. उदाहरणार्थ अमेरिकेत अध्यक्ष वा त्याचे अधिकार, त्यांनी त्यांच्या अधिकारांचे उल्लंघन केल्यास त्यांना पदावरून भ्रष्ट करण्याचा किंवा पदावरून खाली उतरण्याचा अधिकार तरतुदीत करण्यात आलेला आहे. तसेच शासन काय करू शकते किंवा काय करू शकत नाही यावरही संविधान मर्यादा घालत असते. म्हणजे संविधान हा नियमांचा संच असतो आणि प्रत्येकालाच नियम लागू असतात. त्यानंतर संविधान हे अधिकारांचा संच आहे. संविधानात नागरिकांचे हक्क व कर्तव्य नमूद केलेले असतात. तसेच या हक्कांचे संरक्षण करते. संविधान हे त्या हक्कांचे संरक्षण करत असते. प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र सन्मानाने प्रतिष्ठित आयुष्य जगता यावे यासाठी विविध अधिकार दिलेले असतात. मात्र या अधिकारांना मर्यादा असतात, त्यावर काही बंधने घातलेली असतात. आपल्याला अधिकार दिले आहेत परंतु त्या ठिकाणी मर्यादासुद्धा, बंधनंसुद्धा घातलेले आहेत. उदाहरणार्थ आपण या ठिकाणी सांगू शकतो, भारतीय संविधानात नागरिकांना मूलभूत हक्क दिलेले आहेत, पण त्याचबरोबर त्यावर मर्यादाही घातल्या आहेत. केवळ अधिकार देणे पुरेसे नसते, तर त्यांच्या संरक्षणाची व्यवस्था करणेही गरजेचे असते. भारतीय संविधानात लोकांच्या अधिकारांचे संरक्षण करण्यासाठी विविध मार्ग नमूद केले आहेत. नागरिकांच्या अधिकारांचे संरक्षण करण्याची जबाबदारी प्रामुख्याने न्यायमंडळाला दिली आहे. अशा पद्धतीने या दोन घटकांमुळे शासन, समाज व व्यक्ती यांचे परस्पर संबंध निश्चित करणारी एक चौकट तयार होते. तर अशा प्रकारे नियमांचा संच, अधिकारांचा संच हा संविधान असतो. त्याचप्रकारे उद्दिष्ट आणि मूल्यांचा संच. संविधानात उद्दिष्टे व मूल्य नमूद केलेले असतात. यावरून संविधान निर्मिती मागील उद्दिष्टे स्पष्ट होतो, उद्देश हा स्पष्ट होत असतो. उद्दिष्टे व मूल्यांचा संच. संविधानात उद्दिष्टे व मूल्येही नमूद केलेली असतात. यावरून संविधान निर्मितीमागील उद्देश स्पष्ट होत असतो. उदाहरण सांगायचे गेले विद्यार्थी मित्रांनो, तर जगातील सर्वात जुन्या संविधानापैकी एक असलेल्या अमेरिकन संविधानात त्याच्या निर्मितीमागील उद्देश घोषित केला आहे. या संविधानाद्वारे न्याय प्रस्थापित करावा, देशांतर्गत शांतता आणि संरक्षण द्यावे, सार्वत्रिक लोककल्याण साध्य करावे, आम्हाला व आमच्या वंशजांना स्वातंत्र्याचे वरदान मिळावे यासाठी हे संविधान अस्तित्वात आले आहे. अशाच प्रकारच्या उद्दिष्टांनी भारतीय संविधानाचाही पाया रचला गेला आहे. बहुतेक जगातील संविधान लिखित स्वरूपात आहेत. एकाच लिखित दस्तऐवजात वरील तीनही घटक समाविष्ट केलेले असतात. ते म्हणजे नियमांचा संच, अधिकारांचा संच, उद्दिष्ट मूल्यांचा संच. सामान्यतः संविधान निर्मितीसाठी स्थापन केलेल्या विशिष्ट गटातील दीर्घ आणि सखोल चर्चांती संविधानाची निर्मिती होत असते. उदाहरणार्थ अमेरिकेतील संविधानिक परिषदेने त्याचे संविधान निर्माण केले. तसेच भारतातील घटना समितीने भारतीय संविधानाची निर्मिती केली आहे. काही देशांमध्ये संविधान अलिखित असते. उदाहरण जर आपल्याला सांगायला गेलं, युनायटेड किंगडम म्हणजे ब्रिटन. अलिखित संविधानातही काही भाग लिखित स्वरूपात असतात, तर इतर भाग हे संविधानिक पायंडे वा संकेतांनी पाळले जातात. अर्थात ते एकाच दस्तऐवजात लिहिलेले नसतात. उदाहरणार्थ युनायटेड किंगडमचा राजा अथवा राणीला प्रधानमंत्री नियुक्तीचा असलेला अधिकार यासंबंधी कोणतेही लिखित नियम नाहीत, परंतु ज्या पक्षाला हाऊस ऑफ कॉमन्समध्ये बहुमत असेल त्या पक्षाच्या नेत्याची नियुक्ती प्रधानमंत्री म्हणून केली जाते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण यानंतरचा मुख्य घटक या ठिकाणी पाहू, ते म्हणजे संविधानवाद. संविधानवाद म्हणजे शासनाचे अधिकार मर्यादित असणे. शासनावरील मर्यादा संविधानात नमूद केलेल्या असतात किंवा त्या परंपरेने चालत आलेल्या असतात. संविधानाची सुरुवात 17व्या शतकातील जॉन लॉक या ब्रिटिश विचारवंताच्या सामाजिक कराराच्या सिद्धांतातून म्हणजे सोशल कॉन्ट्रॅक्ट थेअरी यामधून झालेली आढळते. त्यांच्या विचारानुसार शासन चुकीच्या गोष्टी करू शकत नाही आणि जर त्या गोष्टी शासनाने केल्या तर लोकांना ते शासन बदलण्याचा अधिकार असतो.
जॉन लॉक यांच्यापूर्वी 1215मध्ये मॅग्ना कार्टा व 1689मध्ये ब्रिटिश संसदेने संमत केलेला बिल ऑफ राईट्स मार्फत राज्यकर्त्यांवर बंधने घातलेली होती. या दोन्ही प्रयत्नातून शासनाच्या नव्हे तर राजाच्या अधिकारावर बंधने घातली गेली, कारण त्या काळात सत्ता ही प्रामुख्याने राजाच्या हातात होती, राजेशाही होती. ज्यावेळेस सत्ता विभाजनातून शासनाचे तीन विभाग निर्माण झाले त्यावेळी शासनावर नियंत्रण आणण्याची कल्पना पुढे आली आणि हाच आधुनिक काळातील संविधानवाद होय. आधुनिक संविधानवाद प्रथम अमेरिकन संविधानातून मांडला गेला. अमेरिकन संविधानाच्या प्रथम 10 दुरुस्त्यांना एकत्रितपणे बिल ऑफ राईट्स असे संबोधले जाते. यातूनच शासनावर नियंत्रण आणले गेले. उदाहरणार्थ, प्रथम संविधानात दुरुस्तीनुसार व्यक्तीच्या बोलण्याच्या स्वातंत्र्यावर आणि वृत्तपत्र स्वातंत्र्यावर बंधने घालण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. याच प्रकारे आपण पाहतो या ठिकाणी आधुनिक संविधानवादात प्रथम अमेरिकन संविधानातून मांडला गेला. या ठिकाणी आपल्याला इमेजसुद्धा या ठिकाणी दिसते. पेज क्रमांक पुस्तकाच्या 29 वरती ही इमेज आपल्याला आहे. ते आपण अमेरिकन संविधानात प्रथम मांडला गेलेला आपल्याला संविधानवाद दिसून येतो. त्याचप्रकारे या ठिकाणी आपण भारतातही संविधानाने व्यक्तीच्या मूलभूत हक्कांवर बंधने घालण्यास शासनास मज्जाव घातलेला आपल्याला दिसून येतो. आणि त्याचबरोबर भारतातही संविधानाने व्यक्तीच्या मूलभूत हक्कावर बंधने घालण्यास शासनास मज्जाव केला आहे आणि शासनाच्या अधिकारांवर नियंत्रण आणण्याची ही काही उदाहरणे आपण सांगू शकतो. अलिखित संविधान असलेल्या देशांमध्ये काय होते असा आपल्याला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न पडला असेल. अलीकडच्या काळापर्यंत युनायटेड किंगडममध्ये संसदेच्या सार्वभौमत्वाचा सिद्धांत अस्तित्वात होता. त्यामुळे तेथील संसदेला कोणताही कायदा बनवण्याचा अधिकार होता, म्हणजे शासनावर कोणतेही नियंत्रण नव्हते. तरीही जेव्हा संसदेने अन्यायकारक व अनियंत्रित कायदे बनविले तेव्हा ते सर्व कायदे सतर्क लोकांपुढे, लोकमतापुढे टिकले नाहीत. पूर्वीसारखे आज तेथे संसदेला सार्वभौमत्व नाही याचे एक कारण असे की आज युनायटेड किंगडम वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय संघटनाचा सदस्य आहे आणि त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय करार केले आहेत, ज्यामध्ये त्यांनी व्यक्तीच्या हक्कांची हमी दिली आहे. या हक्कांमुळे शासनाच्या अधिकारावर नियंत्रण आले आहे. ज्या संविधानाने शासनाचे अधिकार नियंत्रित केले त्या संविधानात दुरुस्त्या करून शासन ही नियंत्रणे काढू शकते. बऱ्याचशा संविधानात बदलांना वाव दिलेला दिसतो. मग शासनाने संविधान दुरुस्त्या करून ही सर्वच नियंत्रणे काढून टाकली तर अशी परिस्थिती भारतात 1970च्या दशकात उद्भवली होती. त्यावेळच्या शासनाला संविधानाने घातलेली बंधने म्हणजेच देशाच्या प्रगतीच्या मार्गातील अडसर वाटले आणि म्हणून त्यांनी संविधान दुरुस्तीची मागणी केली. परंतु केशवानंद भारती या प्रसिद्ध खटल्यात 1973मध्ये सर्वोच्च न्यायालयाने शासनाच्या संविधान दुरुस्तीच्या अधिकारावरच नियंत्रण आणले. न्यायालयाने स्पष्ट केले की भारतीय संविधानाला एक मूळ संरचना आहे आणि ती कोणत्याही परिस्थितीत बदलता येणार नाही. शासन इतर कोणतेही बदल करू शकते, यालाच मूळ संरचना तत्व असे म्हणतात. लोकशाहीमध्ये संविधानवाद म्हणजे केवळ शासनाच्या अधिकारावर नियंत्रण एवढेच नव्हे तर संविधानाच्या भावनेचे पालन करणे होय. जी तत्त्वे संविधानाची पायाभूत तत्त्वे आहेत ती तत्त्वे ती सत्तेवर असणाऱ्यांनी पाळली पाहिजेत. याला संविधानिक नैतिकता असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे घटना समितीतील भाषण या ठिकाणी आपल्याला काही गोष्टी आपल्या लक्षात घेणं आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे घटना समितीतील भाषण, संविधानिक नैतिकता ही नैसर्गिक भावना नाही, ती रुजवावी लागेल, आपल्या लोकांना ती शिकवावी लागेल, अशा प्रकारचं भाषण त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना समितीमध्ये भाषण केलेले होते. आणि त्यामुळे आपल्याला यावरून असं म्हणता येईल की संविधान अतिशय महत्त्वाचं आहे आणि संविधान म्हणजे नियमांचा संच, अधिकारांचा संच, उद्दिष्टे आणि मूल्यांचा संच होय. आणि संविधानवाद म्हणजे शासनाचे अधिकार मर्यादित असणे, शासनावरील मर्यादा संविधानात नमूद केलेल्या असतात किंवा त्या परंपरेने चालत आलेल्या असतात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संविधान म्हणजे काय आणि संविधानवाद याविषयी आपण चर्चा केलेली आहे. यानंतरच्या भागामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण लोकशाही शासनाचे महत्त्वाचे प्रकार, यामध्ये संसदीय पद्धत, त्यानंतर अध्यक्षीय पद्धत, संघराज्य पद्धत याविषयी चर्चा करणार आहोत. तुलनात्मक अभ्यास करत असताना या ठिकाणी भारतीय शासन व्यवस्था, युनायटेड किंग यांची शासन व्यवस्था, येथील शासन व्यवस्था आणि अमेरिकन शासन व्यवस्था याविषयी आपण तुलनात्मक अभ्यास त्या ठिकाणी करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांना एक दुसरी एक सूचना अतिशय महत्त्वाची आहे की व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा, त्याचप्रकारे व्हिडिओला पॉज करून वेळोवेळी स्क्रीनशॉट काढून ते आपल्या वहीमध्ये नोंदवायचे आहेत. धन्यवाद.